अनेक मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत. अशात लग्नासाठी इच्छुक असलेल्या मुलींच्या आपल्या भावी वराकडून असणाऱ्या अपेक्षा खूपच वाढलेल्या आहेत. त्यामुळे सामान्य कुटुंबातील मुलांचं लग्न होणं आणखीनच अवघड झालेलं आहे. अशातच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. यामध्ये एक तरुण एक नाही, दोन नाही तर 4 मुलींशी एकसाथ लग्न करत आहे. सध्या लग्न सराईचा हंगाम सुरू आहे. सोशल मीडियावरती दररोज लग्नाचे व्हिडिओ येत आहेत. असे काही व्हिडिओ आहेत की जे लोकांना हसवत आहेत. असाच एक व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती एकाच वेळी 4 मुलींशी लग्न करत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांचा विश्वासच बसत नाहीये. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक वर आपल्या 4 वधूंसोबत मंडपात फेऱ्या मारत असल्याचं दिसत आहे. वर पुढे चालत आहे आणि सर्व नववधू त्याच्या मागे आहेत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांचा आपल्या डोळ्यांवरती विश्वास बसत नाहीये. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर शेअर करण्यात आलेला आहे, ज्याला आतापर्यंत 11,000हून अधिक लोकांनी लाईक केलेला आहे. त्याचबरोबर अनेकांनी यावर आपल्या प्रतिक्रियाही दिलेल्या आहेत. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओवर अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका युजरनं असं लिहिलंय की विश्वास बसत नाही, तर दुसऱ्या एका युजरचं असं म्हणणं आहे की नशीबवान आहे, तर तिसऱ्यानं अशी कमेंट केली आहे की हा व्हिडिओ फेक आहे. तर व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया देखील नक्की कळवा.